विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ विसवा, आपुले जगणे आपुली ओळख या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. प्रश्न पहिला, तुलना. मानवाने करायच्या गोष्टी. एक, दिवा घेऊन जगाला उजळावे. दोन, पवित्र्याची वस्त्रे पांघरावीत. तीन, नम्र राहावे, सौम्य पाहावे. चार, दुसऱ्यांसाठी करुणा असावी. मानवाने टाळायच्या गोष्टी. एक, एक क्षण ही कार्याविना दौडू नये. दोन, कुणाबाबत मनात आढी ठेवू नये. तीन, उगाच कुणाला खिजवू नये. चार, कुणासमोर हांजी हांजी करू नये. आकृती पूर्ण करा. जगणे अर्थपूर्ण होण्यासाठी नियमित करावयाची कराव्यात अशा कृती. एक, वाचन. दोन, लेखन. तीन, प्रवचा आणि चार, व्यायाम. प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहाचा अर्थ स्पष्ट करा. पटकूर पसरू नको. याचा अर्थ अंगावर पवित्रतेची वस्त्रे पांघरावीत, मंगलमय जीवन असावे. चिंध्या झालेले जीर्ण वस्त्र पांघरू नये, म्हणजेच आपल्या व्यक्तिमत्वात केविलवाणेपणा व दिनवाणेपणा नसावा. दुसऱ्यांनी आपली कीव करावी असे वर्तन करू नये. आ व्यर्थ कोरडा राहू नको. स्वतःच्या दुःखाचे प्रदर्शन करीत रडत न राहता हृदयात इतरांविषयी करुणा असावी. समाजातील दुःखांविषयी अंतःकरणात ओलावा असावा. उगाचच कोते मन करून भावशून्यतेने वागू नये, म्हणजेच कोरडे राहू नये. ई कर्तृत्वाचे घडवी वेरूळ. उत्तर, पूर्वीच्या कलाकारांनी औरंगाबादजवळील डोंगरात वेरूळ येथे भव्य लेणी कोरली. पिढ्यानपिढ्या ते शिल्प कोरण्यात खर्ची पड पडल्या. आजमितीस वेरूळचे हे शिल्प जगप्रसिद्ध आहे. त्याप्रमाणेच आपणही जीवन जगत असताना आपल्या कर्तबगारीचे वेरूळ घडवावे असे या ओळीतून सुचवायचे आहे.
प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. अ. पावित्र्याची पांगर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. माणसाने आपले आयुष्य कसे जगावे हे सांगताना कवी म्हणतात, श्रीमंतीचा बडेजाव दाखवणारे किमती वस्त्रे घालणे योग्य नव्हे, म्हणजेच संपत्तीचे प्रदर्शन करू नये. शरीरावर घातलेल्या किमती कपड्यापेक्षा मनाची शुद्धता महत्त्वाची आहे. मन पवित्र हवे, मंगलतेची वस्त्रे ल्यावीत. स्वतःचे जीवन चिंध्या घातलेल्या पटकुराप्रमाणे दीनवाणे लाचार असू नये. स्वतःच्या मनाचे मलिन घाणेरडे वस्त्र करू नये. मनाच्या पवित्र्याचा विचार या ओळीत मांडला आहे. आ. शोभूनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको या ओळीत दडलेल्या अभियानाची गरज तुमच्या शब्दात स्पष्ट करा. दिखाऊ प्रदर्शनापेक्षा स्वच्छता महत्त्वाची आहे. शोभेचा बडेजाव करणे व्यर्थ आहे. मनाची शुद्धता व परिसराची स्वच्छता महत्त्वाची या ओळीत स्वच्छता अभियानात दडलेले आहे. स्वच्छता राखली की रोगराई होत नाही, आरोग्य धोक्यात येत नाही, शुद्ध मोकळी हवा व निर्मळ पाणी मिळते. गाडगेबाबा गावेच्या गावे झाडून स्वच्छ करीत. सेनापती बापटांनी स्वच्छतेचा वसा आपणास दिला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पण हेच सांगितले आहे. स्वच्छता हा हाच परमेश्वर आहे असे सुवचन आहे. प्रश्न पाच, स्वमत. अ. स्वकर्तृत्व घडवताना कवितेतील विचार कसा मार्गदर्शक ठरेल ते सविस्तर लिहा. स्वतःचे उत्तुंग कर्तव्य कर्तृत्व हीच स्वतःची ओळख आहे हे सांगताना कवींनी कवितेतून काही सुविचाराचे मार्गदर्शन केले आहे. दिवा होऊनी जगाला प्रकाश द्यावा, चाकूसारखी धार आपल्या वागण्यात नसावी, नित्य वाचन, लेखन, मनन, व्यायाम करावा, एकही क्षण कामाविना वाया दौडू नये, मन पवित्र असावे, शोभेहून स्वच्छता श्रेष्ठ हा मूलमंत्र ध्यानी ठेवावा, नम्र असावे, उगाच आडी ठेवू नये, लाचारी पत्करू नये, कुणाला छळू नये, वाद घालू नये, स्वसामर्थ्यातून संकटाचा गोवर्धन पेलावा, दुसऱ्याविषयी मनात करुणा असावी, नवनवीन विचारांचे मार्ग अंगीकारावेत, चांगल्या मूल्यांवर श्रद्धा असावी, भेदरून न जाता धैर्याने वागावे, मातृभूमीचे व मातीचे ऋण फेडावे, अशा प्रकारे स्वकर्तृत्वाचे वेरूळ उभारावे असे मार्गदर्शक विचार कवितेत मांडलेले आहेत. आ. आपल्या जगण्यातून आपली ओळख व्हावी यासाठी पाळायची पथ्य कवितेच्या आधारे लिहा.
आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो. आपल्या वर्तनातून आपली ओळख जग जगाला होते. त्यासाठी जगताना काही पथ्ये पाळणे आवश्यक आहे. एकही क्षण कार्याशिवाय वाया दवडू नये. सतत कार्य असावे. पावित्र्याने वास्तव्य मनात असावे. वागण्यात व बोलण्यात नम्रता असावी. दुसऱ्यांना चिडवून त्रास देऊ नये. उदात्त विचार मनी बाळगावेत. शोभेपेक्षा स्वच्छता श्रेष्ठ हे मनी ठसवावे. वाद भांडण करू नये. उलट दुसऱ्याबद्दल मनात अपार करुणा असावी. उत्तम मूल्यावर निष्ठा ठेवून संकटाचा मुकाबला करावा, न घाबरता धैर्याने, हिमतीने. व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.